हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
वारी आले हो कुंडल आले हा, वारी आले कुंडल आले, आले आले आले, डोळे मोडी राधा चाले चाले, डोळे मोडी राधा चाले चाले, डोळे मोडी राधा चाले. वारी आले हो कुंडल आले हा, वारी आले कुंडल आले, आले आले आले, डोळे मोडी राधा चाले चाले, डोळे मोडी राधा चाले चाले, डोळे मोडी राधा चाले. राधेला पाहून भुलली सीता, राधेला पाहून भुलली सीता, मंदिर दुसरी डेरा सीता, मंदिर दुसरी डेरा सीता. वारी आले हो कुंडल आले हा, वारी आले कुंडल आले, आले आले आले, डोळे मोडी राधा चाले चाले, डोळे मोडी राधा चाले, मोडी राधा चाले. वारी आले हो कुंडल आले हा, वारी आले कुंडल आले, आले आले आले, डोळे मोडी राधा चाले चाले, डोळे मोडी राधा चाले चाले, डोळे मोडी राधा चाले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.